हे एका अर्थ हक एका मराठ्याची त्यांना हे ऐका तुम्ही, जुन्या ज्या घटना आहेत ते पूर्व परत परत येत आहेत. महाराष्ट्राची श्रीलंका करायची आहे का? यांनी हा किंवा नाही सांगावं. आम्ही मुंबई का आलोच म्हणून समजा, जर सगळ्यांना हाताळून जर आम्हाला आरक्षण देत असाल तर उद्यापासून तुम्ही या सगळ्या मराठ्यांचा नेता म्हणून तुम्हाला आज आम्ही अंगा खांद्यावर केलो. उपोषण हे आमचं नाहीच आहे, हे दादांचं चालू आहे. पण मुळात दादांच्या सामूहिक उपोषणाला जी आज सर्वसामान्य मराठ्यांनी साथ दिली त्याला आज 5वा दिवस होत आहे. दादांनी अन्न आणि पाण्याचा पूर्णपणे त्याग केलेला आहे आणि तेच त्यांच्या समर्थनार्थ जेवढे बसलेत तेही त्याच पद्धतीने बसलेले आहेत. 25 जानेवारी 2024ला ज्यावेळेस वाशीतून आपण पाठीमागं आलो, तीस एक वर्षानंतर 25 जानेवारी 2025 त्या आठवण करून द्यायची या सरकारला का त्यावेळेस एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदेंनी छत्रपतींची शपथ घेतली, कारण आम्ही मानतोच कुणाला? छत्रपतींना. आणि छत्रपतींची शपथ एका मराठ्यांनी घेतली या एका भावनेत आम्ही तिथून पाठीमागे आलेलो आहे. पण त्या काळात देण्याची इच्छा असताना सुद्धा शिंदे साहेबांना का देता नाही आलं या भावनेतून आम्ही एक महिन्याने जी खंत व्यक्त केली तिची जाणीव आम्हाला झालेली होती का पूर्णपणे त्यांच्या हातात सत्ता नाही आहे, देवेंद्र फडणवीस तिथं आहेत आणि जोपर्यंत देवेंद्र फडणवीस त्यांच्या मागं एक मास्टर माइंड सूत्रधार आहेत ते देऊ देणार नाहीत. म्हणून आम्ही ह्या विधानसभेच्या निवडणुकीत फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांक पाहून हे जे मराठ्यांनी मतदान केलं आणि त्यांना बहुमताने आज तिथं बसवलं, असं वाटलं होतं का एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होतील आणि 100% आज वर्षापूर्वी दिलेला शब्द आज तरी पूर्ण करतील. पण तसं न होता त्या जागेवर देवेंद्र फडणवीस बसले आणि देवेंद्र फडणवीसनी जी आज 5 दिवसापासून जी पुन्हा हाल चालवली ते पाहता म्हणजे आम्हाला तरी असं वाटतंय का त्यांनी खरंच दादांनी जे सांगितलंय हा किंवा नाही म्हणावं. आम्ही मुंबईकडं यायला आज परत 365 दिवसानंतर तयार आहेत. पण ज्या वेळेस ज्या संख्येने आम्ही आलतो त्याच्या दुपटीने ह्यावेळेस आम्ही येणार, कारण ज्यावेळेस मराठा एक पाऊल मागं घेतो त्या दुप्पट ताकदीने परत वार करत असतो आणि हा वार आता ह्या सरकारला सहन होणार नाही. त्यांनी त्याचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि कमीत कमी तुमचे जे शक्य आहे ते तरी तुम्ही करू शकता ना. तुम्हाला नाही दुसऱ्यांना दुखवायचं दुखवू नका, आमचं ते म्हणणं नाही, पण जे तुमच्या हातात आहे, जे शक्य आहे, ते कायद्याला धरून आहे ते तर तुम्ही करू शकताय. हैदराबाद गॅजेट असेल ते धरून तुम्ही ज्या ठिकाणी मराठवाड्यात आज तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊ शकता, कुणबी आहे ते सिद्ध झालेलं आहे, त्यांना सुद्धा तुम्ही वंचित ठेवताय. म्हणजे पूर्ण लोकांना वेठीस धरायचंय आणि हे तर आपल्याला पूर्ण दिसूच राहिलंय. संतोष देशमुखांची हत्या झाली, हत्या मागं जे लोक आहेत ज्यांच्यामुळं गॉड फादर आपण जे म्हणतो प्रत्येक वेळेस, त्या गॉड फादर पाहिजे असतो आणि गॉड फादर असल्याशिवाय माणूस काम करत नाही. तसं आमचा गॉड फादर आज मनोजदादा जरांगे म्हणून आम्ही उपोषण करतो आणि त्यांचा गॉड फादर धनंजय मुंडे आहे म्हणून ते राजरोसपणे एकाच समाजाचे नाही तर असंख्य समाजाच्या, त्यांच्या वंजारी समाजाचा खून त्यांनी केलेत आणि त्यांना तुम्ही पाठीशी घालता. त्यांचा एक जण फरार आहे. तुम्ही म्हटले काळा पैसा तुम्ही तुमच्या राज्यात दुसऱ्या देशातून घेऊन येतो म्हटले, तुम्ही ओसामा बिन लादेन सारखे लोक तुम्ही त्यांना मदत करून मारू शकता, मुंबईवर हल्ला करणाऱ्याला तुम्ही मारू शकता, मग तुम्हाला एक आरोपी सापडत नाही याचा अर्थ तुम्ही त्या आरोपींच्या बाजूने आहात, आरोपींना सपोर्ट करणारे आहात ही सरकार. आणि हे आमच्या पूर्णपणे लक्षात आलंय का तो राजरोस सांगतो का अजित पवारांनी जर मला सांगितलं, त्याला तर लाजच नाही धनंजय मुंडेला, अजित पवारांनी जर सांगितलं का राजीनामा दे तर मी देईल. अरे स्वतःची नीतिमत्ता ठेवा काहीतरी. सगळ्या ठिकाणी नाव आले, तुमचे भागीदार आहेत, तुम्ही त्यांना वाचवताय. इथे आमचे बांधव आज पूर्णपणे खाली उपचार चालू आहेत त्यांना जमिनीवर, आणि तो आरोपी त्यांनी जवळपास एवढे खून केलेले आहेत, ते सिद्ध झालंय. त्यांचेच लोक, त्यांचेच ते मुंड्यांचं एक कोणाचं तरी त्यांनी ती बाई आता ओरडू राहिली, अण्णांनी नाव घेतलं म्हणून का माझ्या झालेल्या खुनाला वाचा फुटली. ती बाई पण वंजारीची आहे ना, तरी पण तिचा नवरा मारला गेलाय महादेव मुंडे म्हणून, त्याला सुद्धा न्याय भेटत नाही. याचा अर्थ आपण काय समजायचा, हे सरकार फक्त आणि फक्त हुकुमशाहीकडे चाललंय पूर्णपणे. यांना हरलो ते मराठे हरले आणि जिंकले तर पेशवाई जिंकली, ह्या पद्धतीने आज हे सरकार हे एका अर्थ हक एका मराठ्याची त्यांना. हे ऐका तुम्ही, जुन्या ज्या घटना आहेत ते पूर्व परत परत येत आहेत. महाराष्ट्राची श्रीलंका करायची आहे का हे यांना पाहायचं आहे का? मराठ्यांचा उद्रेक जर यांना पाहायचा असेल तर यांनी आज दादांनी सांगितल्याप्रमाणे 5 वाजेपर्यंत यांनी हा किंवा नाही सांगावं. आम्ही मुंबई का आलोच म्हणून समजा, तुमचा रागराग आम्ही करत नाहीत. तुम्ही जर आज आमच्या बाजूनी सक्षमपणे व्यवस्थित जर सगळ्यांना हाताळून जर आम्हाला आरक्षण देत असाल तर उद्यापासून तुम्ही ह्या सगळ्या मराठ्यांचा नेता म्हणून तुम्हाला आज आम्ही अंगा खांद्यावर खेळू.